श्रीराम. माननीय आदिनाथ सातपुते सरांनी संस्कृत संस्कृती संवर्धन 2024 ह्या उपक्रमाद्वारे शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थविवरण स्पर्धा जी घेतलेली आहे त्या स्पर्धेमध्ये मी पंचम गटातून सहभागी होते. माझं नाव आहे सौ मीरा नंदकुमार रोपळेकर आणि मी आत्ता ह्या स्पर्धेसाठी भगवद्गीता ह्या ग्रंथातील 7व्या अध्यायातील जो ज्ञानविज्ञान योग म्हणून ओळखला जातो त्याच्यातील श्लोक क्रमांक 16 आणि 17 हे ह्या विवरणासाठी आणि उच्चारणासाठी मी घेतलेले आहेत. 16व्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात, चतुर्विधा भजन्ते माय जना सुकृतिनो जनाः आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. ह्या श्लोकामध्ये भगवंत सांगतात की हे भरतर्षभ अर्जुना, आर्तो आर्त जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानी च इति चतुर्विधा सुकृतिनो जनाः माम भजन्ते. मला कोण लोक शरण येतात, कोण लोक माझी भक्ती करतात ते ह्या श्लोकामध्ये सांगितलंय. कारण आधीच्या श्लोकामध्ये भगवंतांनी नमान दुष्कृतिनो मूढाः प्रपद्यन्ते नराधमाः असं सांगितलेलं होतं की जे मूढ आहेत, ज्यांचा अज्ञानी आहेत, मायेनी ज्यांचं ज्ञान झाकलं गेलेलं आहे, असे हे लोक मला शरण येत नाहीत. तर मग कोण येतात? तर जसे सुकृती लोक आहेत, ज्यांच्याकडे पुण्य संचय साठा भरपूर आहे, असे हे लोक मला शरण येतात. तर त्यांचे मग जर का ते शरण येतात तर ते किती प्रकारचे आहेत? तर भगवंत सांगतात की हे 4 प्रकारचे आहेत. आर्तः, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. आर्तभक्त कोण? तर आर्तभक्त म्हणजे ज्याला संकटकाळी भगवंताची आठवण येते, जे भगवंताचा धावा करतात ते आर्त लोक. आणि आपल्यापैकी आपण बहुतेक सर्वच जण ह्याच प्रकारामध्ये मोडतो. संकटकाळी धावा करणं, त्याची आठवण होणं हे वाईट अजिबातच नाही, परंतु अशा प्रकारचे भक्त जे आहेत हे निकृष्ट प्रकारची भक्ती करतात. दुसरे जर का आहेत ते अर्थार्थी. अर्थाच्या पायरीवरून थोडंसं पुढे जाऊन की ज्यांच्याकडे आहे परंतु त्यातही मला अधिक मिळावं, म्हणजे फक्त संकट निवारण व्हावं असं नाही, तर माझं हे आणखीन मला अधिकाधिक मिळत जावं म्हणून भक्ती करणारे जे आहेत ते अर्थार्थी. आणि हे दोन्हीही प्रकारचे लोक ह्यांचा भगवंत हे साधन आहे. मला अधिकाधिक सुख प्राप्त व्हावं, माझ्यावरचं संकट निवारण व्हावं, यासाठी हे लोक भक्ती करतात. आणि ही भक्ती जी आहे ही थोडीशी निकृष्ट प्रकारची आहे, पण तरीही भगवंताचं नाव मुखात येणं हे कुठल्याही प्रकाराने होत जरी असेल तरी ते चांगलंच आहे असं इथे भगवंत सांगतात.
याच्यानंतरचा जो जो नंबर येतो तो येतो जिज्ञासू लोकांचा. ह्या पहिल्या दोन प्रकारांमध्ये भगवंत हे साधन आहे आणि त्यांचा साध्य काय आहे तर माझं सुख, माझं संकट निवारण. परंतु जिज्ञासू लोक जे आहेत ते म्हणतात की माझं साध्य हेच परमात्मा आहे. यांचं दुसरं हे साधन जे आहे तेही वेगळं काही नाही आहे, तर साध्य आणि साधन हे एकच आहे की परमात्मा हेच माझं साधन आणि परमात्मा हेच माझं साध्य, इथपर्यंत ह्यांची पायरी वरती जाते. आणि त्यामुळे त्याची ते आपले सुखाच्यासाठी मानत नाहीत. बरोबर, मला परमात्मा हेच माझं साध्य आहे आणि हेच माझं साधन आहे असंही त्यांना वाटतं. आणि दोन्ही भक्तांसाठी, पहिले जर दोन भक्त आहेत त्यांच्यासाठी जरी साधन भगवंत असला तरी त्यांचं साधन वेगळं, साध्य वेगळं आहे, परंतु अर्थ जिज्ञासू लोकांसाठी परमात्मा हे साध्य आहे. चौथा जो प्रकार त्यांनी सांगितलेला आहे तो आहे ज्ञानी भक्त. हे ज्ञानी भक्त आहेत, हे परमात्म्याला आपल्या सुखाचं साधनही मानत नाहीत आणि लक्ष्यही मानत नाहीत किंवा साध्यही मानत नाहीत. तर त्याचं स्वरूप कशा प्रकारचं असतं, तर भगवंत सांगतात की हे मद्रूपच झालेले असतात. आणि त्याच्यासाठी भगवंतांनी 7व्या अध्यायामध्ये म्हटलेलं सुद्धा आहे की रसोहमप्सु कौंतेय प्रभास्मी शशिसूर्ययोः प्रणव सर्व वेदेषु शब्दखे पौरुष नृषु, की ह्या सगळ्यामध्ये मी भरून राहिलेला आहे याची त्यांना जाणीव असते. ते मद्रूपच असतात. केवळ शारीरिक त्यांच्या ज्या क्रिया आहेत भजन पूजनादी, ह्या क्रिया करताना आपल्याला जरी ते वाटलं की ते आपल्यासारखेच आहेत तरीसुद्धा त्यावेळी तो आपल्याला भक्त जरी वाटला तरी त्याच्या आतील अनुभवाच्या अनुषंगाने जर का बघितलं तर तो मद्रूपच झालेला असतो. या ज्या चार पायऱ्या भगवंतांनी ह्या श्लोकामध्ये सांगितलेल्या आहेत ह्याच्यातली एकही पायरी मिस होता कामा नाही. प्रत्येक पायरी चढत चढत शेवटी तो ज्ञानी ह्या पायरीपर्यंत पोचायला हवा. नंतरच्या श्लोकामध्ये सांगताना की हे चार जर का भक्त आहेत तर ह्या चार भक्तातील भगवंताला प्रिय कोणता भक्त आहे, तर भगवंत म्हणतात की तेषां ज्ञानी नित्य नित्ययुक्त एक भक्तिर्विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ महं सच मम प्रियः. की हे चार प्रकारचे भक्त तर भगवंतांनी सांगितले की आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी. पण हे चार प्रकारचे भक्त जर का आहेत तर ह्या चारातला भगवंताला प्रिय कोणता आहे, तर भगवंत सांगतात की तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्तिर विशिष्यते, त्याच्यातील ज्ञानी जो आहे तो मला अतिशय प्रिय आहे असं भगवंत सांगतात. ज्ञानेश्वरीचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे की येथे एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले, जे मला तरून जातात ते, त्यांनी सतत मला त्यांचं भजनच चालू असतं. आणि म्हणून पुढे ह्या श्लोकावरती भाष्य करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे समस्तही श्री वासुदेवो ऐसा प्रतिती रसाचा वोतला भावो, म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. ह्या सगळ्यातला भक्ता माझी राव जर का कोणी असेल, श्रेष्ठ जर का कोण असेल, तर जनी जिथे प्रतिती रसाचा भावो, की जिथे मग ही भक्ती रस हा पूर्णपणाने झालेला आहे, एकच झाले, मद्रूपच जो झालेला आहे, असा जो भक्त हा मला माझ्यासाठी अतिशय प्रिय असा वाटतो. म्हणून ज्ञानी भक्त हा भगवंताला प्रिय वाटतो. या दोन्ही श्लोकांमध्ये जेव्हा आपण बघतो की भगवंतानी इथे थोडी एक प्रकारची तुलना केलेली आहे आणि तुलना करणं हे काही वाईट नाही आहे की ह्या चार पायऱ्या ज्या आहेत, ह्या चार पायऱ्या चढून गेल्यानंतर सुद्धा ह्या चारांमधला मग आता श्रेष्ठ कोण हे भगवंतांना सांगायचं होतं. म्हणून त्यांनी हे तुलना करण्यासाठी आधीच्या चार भक्तांची जी श्रेणी सांगितलेली आहे त्यातली निकृष्ट भक्ती ही पहिले दोन जे आहे सांगितलेले आहेत की अर्थार्थी आणि आर्त ही भक्ती वेगळी, आणि त्याच्यानंतर ही एक एक पायरी चढत जाऊन भगवंतानी आपल्याला ज्ञानी भक्तापर्यंत तुम्ही या असं सांगितलेलं आहे आणि हा ज्ञानी भक्त मला अतिशय प्रिय आहे असंही भगवंत सांगतात. मी इथेच माझं हे अर्थविवरण संपवते. श्रीराम.